आणि आता एक दुःखद बातमी. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचे निधन झाले आहे. वयाच्या 95व्या वर्षी त्यांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. त्यांच्यावर पुण्यातील पुणा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. आज त्यांनी अखेर जगाचा निरोप घेतला. बाबा आढाव हे केवळ एक ज्येष्ठ समाजसेवक नव्हते, तर सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी आणि कष्टकऱ्यांचे नेते सुद्धा होते. त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातील असंघटित आणि वंचित कष्टकरी मजुरांचे संघटन करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर काम केले. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. गेल्या 12 दिवसांपासून पुणा हॉस्पिटलमध्ये बाबा आढाव यांना ॲडमिट केलेले होते. सुरुवातीला ते उपचारांना प्रतिसाद देत होते. त्यानंतर त्यांची किडनी फेल झाली. आज 8 वाजून 25 मिनिटांनी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यात त्यांचे निधन झाले. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मार्केट यार्ड येथील हमाल भवन येथे त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सायंकाळी 5:30 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी कुठलाही धार्मिक विधी पार न पाडता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.